आपल्या आयुष्यामध्ये अशा काही घटना घडतात की त्यामुळे आपली मनस्थिती खराब होते. आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी काही अवघड निर्णय आपल्याला घ्यावे लागतात. अशा वेळी मनाची स्थिती खूपच बिकट होते, मन खूप अस्वस्थ होते. अशा अस्वस्थ मनाला थाऱ्यावर आणण्यासाठी आणि मनाला शांत ठेवण्यासाठी काय केले पाहिजे तेच आपण आज ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. कोणत्याही परिस्थितीमध्ये शांत राहणे ही मनाची खूप मोठी शक्ती आहे. कोणतीही परिस्थिती असली तरी आरडाओरडा न करता शांतपणे विचार करून निर्णय घेण्याची आणि अडचणी सोडवण्याची आपल्याला सवय लागली पाहिजे. प्रत्येक गोष्टीवर आपलं नियंत्रण असलंच पाहिजे असं नाही, कारण की ज्यावेळी कोणत्याही गोष्टीवर आपले नियंत्रण नसतं अशा वेळी घडणाऱ्या घटनेकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन आपण बदलू शकतो. त्यातच आपलं हित सुद्धा असतं. ज्या गोष्टींवर आपले नियंत्रण नाही आणि आपण काहीही करू शकत नाही त्यावेळी अशा गोष्टींचा विचार करण्यात वेळ वाया घालवू नका. सर्व देवांच्या भरवशावर तुम्ही सोडून द्या. देव नक्कीच आपल्याला मदत करत असतो. आपल्या मनाची ताकद हीच खरी आपली ताकद असते. जर तुम्हाला आनंदीच राहायचं असेल तर नेहमी इतरांपेक्षा थोडासा वेगळा विचार केलाच पाहिजे. मानसिक ताणतणावांना तुम्ही कसे सामोरे जातात, आयुष्यातील अडचणी तुम्ही कशा सोडवतात यावरून तुमच्या मनाची ताकद कळते आणि तुम्ही आनंदी देखील राहू शकता. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. नेहमी सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह राहा. आयुष्य म्हटलं की अडचणी, दुःखही येणारच, वाईट घटना घडणारच. अशा वेळी आपण सकारात्मक म्हणजेच पॉझिटिव्ह विचार करून वाईट गोष्टींमधून मार्ग काढण्याचा अतोनात प्रयत्न केला पाहिजे. तुम्ही फक्त प्रयत्न करा, तुम्हाला नक्कीच त्यातून सुखकर अनुभव मिळेल. पॉझिटिव्ह विचार म्हणजे वाईट विचारांकडे दुर्लक्ष करा असा होत नाही, तर वाईट गोष्टींचा स्वीकार करून त्याच्यामधून बाहेर पडणं. भविष्यकाळ चांगला पाहिजे असेल तर जुन्या गोष्टींमध्ये अजिबात अडकून राहू नका, कारण बऱ्याचदा असं होतं की आपल्या मनाविरुद्ध एखादी घटना घडली की आपण त्रास करून घेतो, आदळआपट करतो, मोठ्याने आरडाओरडा करतो आणि त्याचा मनस्ताप देखील करून घेतो. तुम्ही असं न करता जर तुम्ही राहत असाल तर चांगलं, आणि जर तुम्ही करत असाल तर पुढच्या वेळी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की पुन्हा मनाविरुद्ध काही घटना घडली तर आधी केले त्याचप्रमाणे करायचं नाही, तर नवीन पद्धतीने विचार करा आणि येणारा काळ आपल्याला अडचणीचा वाटणार नाही, याने तुमचं मन शांत राहील. सहमत असाल तर होय देवा मी सहमत आहे असे टाईप करा. प्रत्येक वेळी विचार करताना आपण खूप नशीबवान आहोत असाच विचार केला पाहिजे, कारण परिस्थिती कितीही वाईट असली तरी अशा अवघड परिस्थितीमध्ये चांगलाच विचार आपल्याला करता आला पाहिजे किंवा आपण केलाच पाहिजे. रात्रंदिवस विचार करताना एकच विचार करा की मी या परिस्थितीतून बाहेर पडणारच, आणि तुम्ही खरोखरच नशिबाने या गोष्टीतून बाहेर पडाल, कारण की तुम्ही स्वामी महाराजांचे सच्चे भक्त आहात. सहमत असाल तर मी देवाचा देव माझे असे टाईप करा.
तुमचं ध्येय तुम्ही प्रत्येक वेळेस बदलू नका. आपण ज्या कामाची सुरुवात केली आहे ते काम आपण जर आपल्या हातून पूर्ण झालं नाही, कामामध्ये चूक झाली तर घाबरून जाऊ नका. काय चुका झाल्या आहेत याचा विचार तुम्ही करा आणि ते काम आणखीन चांगल्या पद्धतीने कसं पूर्ण करता येईल यासाठी तुम्ही अतोनात प्रयत्न करा. पण आपल्या ध्येयापासून मागे कधीही हटू नका, मागे फिरू नका, हार मानू नका. तुम्ही फक्त प्रयत्न करत राहा, तुम्हाला नक्कीच यश मिळणार आणि तेही स्वतः आपली स्वामी आई आपल्याला देणार. यश मिळणारच. कोणतेही चांगले बदल घडवण्यासाठी आपल्याला काही वेळ जाऊ द्यावा लागतो. त्यामुळे आपण जर संयमाने सगळी कामे पूर्ण करत राहिलो आणि प्रत्येक काम मार्गी लावत राहिलो तर यश हे नक्कीच मिळते आणि हमखास मिळणारच. आयुष्यामध्ये यशाने कधीही तुम्ही हुरळून जाऊ नका आणि अपयशाने कधीही डगमगू नका, खचून जाऊ नका, हार मानू नका. बऱ्याचदा असं होतं की काही माणसं थोडं यश मिळालं तर हुरळून जातात आणि अपयश आलं तर एकदम खचून जातात, नाराज होतात. पण असं न करता अपयशाला खंबीरपणे तोंड देता आलं पाहिजे आणि हे जर का तुम्हाला जमलं तर तुम्ही तुमच्या आयुष्याची अर्धी लढाई जिंकलेली असते. आयुष्यातील नाती फक्त अडचणीतूनच नाही किंवा आयुष्य आपल्या फक्त अडचणीतच आठवून निराश करू नका. प्रत्येक माणसाचा एक स्वभाव असतो की तो आयुष्यामध्ये घडलेल्या फक्त वाईटच गोष्टी आठवण करत बसतो आणि मग त्याच वाईट गोष्टींचा विचार करत बसतो. त्यामुळे त्याच्यातील नकारात्मक भावना ही वाढत जाते, ती निघतच नाही. आपल्या आयुष्यामध्ये आलेले दुःख आठवण्यापेक्षा आपण आपल्या आयुष्यामध्ये काय काय चांगल्या गोष्टी घडल्या आहेत, आपल्यावर प्रेम करणारी लोक, आपली स्वप्न, आपली ध्येय याचा सतत तुम्ही विचार करा आणि प्रगती करा. नक्कीच तुम्हाला आनंद मिळेल. सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करून लगेच बाजूची घंटी देखील तुम्ही दाबा. एखाद्या व्यक्तीला माफ करणं म्हणजे त्यांच्या केलेल्या सगळ्या चुका विसरून जाणं असं अजिबातच होत नाही. तर एखाद्या व्यक्तीने दिलेला त्रास विसरायचा असेल, मनातून काढायचं असेल तर इतरांना माफ करावंच लागतं. त्याशिवाय माणसाला पुढे जाताच येत नाही. पण याचा अर्थ असा होत नाही की आपण सगळं विसरून त्या व्यक्तीला माफ करावं. तर याचा अर्थ असा होतो की आपण झालेल्या चुकांमधून ती चूक सुधारून आयुष्यामध्ये पुढे जावं. सतत आयुष्यामध्ये घडलेल्या वाईट गोष्टींचा विचार हा तुम्ही करत बसू नका. डोक्यातील विचारांचा गोंधळ जर तुम्हाला थांबवायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण आता स्वामी महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे, स्वामी महाराजांची साथ तुम्हाला मिळणार आहे. फक्त आपला विश्वास आपल्या स्वामीवरती असेल. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही तुमच्या स्वामींवरती विश्वास असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटी देखील तुम्ही दाबायला विसरू नका. आपल्या प्रत्येक माणसाला सुखी राहायला आवडत असतं. सुख म्हणजे काय? प्रत्येकाच्या सुखाची परिभाषा वेगळी वेगळी असू शकते. फक्त तुम्हाला कशाने सुख मिळतं याचा विचार करा. बाकीचे त्यांची लाईफ कशी जगत आहे त्यांच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका, कारण त्यांचे विचार वेगळे असू शकतात आणि तुम्हाला एखादी गोष्ट करून सुख मिळत असेल तर ते कायम करावं, कारण हे तुमचं आयुष्य आहे आणि ते तुम्हालाच पुढे घेऊन जायचं आहे.
जेव्हा निगेटिव्ह विचार येतात, कारण अजून तुम्ही त्या व्यक्तीचं ऐकता जे तुम्हाला दुखवत असतात. पॉझिटिव्ह व्हिडिओज बघत चला, त्याला फॉलो करत चला, स्वतःला बिझी ठेवा त्या कामांमध्ये जे तुम्हाला आवडत असतात, ज्याचा तुम्हाला छंद आहे. वेळ निघून चाललेली आहे, वय वाढत चाललेलं आहे. तुम्ही कुठे आहात, काय करत आहात हे स्वतःला एकदा विचारा आणि आपला मार्ग आपण निवडा. तुमच्या आयुष्यात तुम्हाला काय करायचं आहे ते बघा. लोक काय करतायत, त्यांचं कसं चाललेलं आहे किंवा लोक तुम्हाला काय म्हणत आहेत यांनी तुमच्या आयुष्यात काहीही फरक पडू देऊ नका आणि त्याने काही फरक पडणारही नाही. सगळ्यांच्या लाईफमध्ये, आयुष्यामध्ये वेगवेगळे प्रॉब्लेम्स असतात, ते फक्त तुम्हाला दिसत नाही. आपल्याला फक्त त्यांची चांगलीच बाजू दिसते. ते तुमचं आयुष्य आहे, इथे तुम्हालाच तुमचा निर्णय घ्यायचे आहे. लोकांचं खूप चांगलं आहे म्हणून स्वतःला तुम्ही कमी समजू नका. आयुष्य म्हणजे काय तर पुढे जात राहणं. तुमच्यासोबत किंवा तुमच्याशिवाय आता तुम्ही ठरवा. कुठल्या गोष्टींना कुरवाळत बसायचं आणि कुठल्या गोष्टींना सोडून द्यायचं हे फक्त आपल्यावरती आहे. सर्वस्वी आपण त्याला जबाबदार असतो की आपल्या आयुष्यात आपल्याला कोणत्या गोष्टींना, कोणत्या व्यक्तींना स्थान द्यायचं आहे. तुमच्याही आयुष्यात जर असे निगेटिव्ह आणि तुम्हाला त्रासदायक असणारी माणसं असतील तर तुम्ही त्यांना आताच तुमच्या आयुष्यातून काढून टाका आणि तुम्ही आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. सहमत असाल तर ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. प्रत्येक दिवस आपल्याला काही ना काही शिकवत असतो, तर प्रत्येक दिवस तुम्हाला लढायला शिकवतो. काल खूप काही वाईट घडले असेल, पण आज तुम्ही ते सगळं विसरून एक नवीन सुरुवात नक्कीच करू शकता. कारण प्रत्येक दिवस हा सारखा नसतो. आज काय करायचं आहे, आज कसं काम करता येईल आणि आज कसं त्यांना सामोरे जायचं आहे यावरती तुम्ही लक्ष द्या. आपल्याकडून चुका होतात तेव्हा प्रत्येकजण चुका करतो आणि त्या झाल्याच पाहिजेत, कारण त्याशिवाय शिकताही येत नाही, अनुभव मिळत नाही. पण त्या चुकांमधून शिकून पुढे जाता आलं पाहिजे, नाहीतर त्याच चुका धरून बसाल तर कायम दुःखीच राहाल आणि स्वतःला दोष देत बसाल की असं झालं म्हणून तसं झालं आणि आता तुमचा निर्णय चुकला आहे असं तुम्हाला वाटेल. अरे प्रत्येकाच्या आयुष्यात चढ उतार हे येतच असतात. सुखामागून दुःख आणि दुःखामागून सुख हे येतच असतं. आज जरी तुम्हाला वाटत असेल की तुमच्या आयुष्यात खूप दुःख आहे, पण तुमचे हे पण दिवस निघून जातील, कारण हे दुःख केव्हा जाईल ह्याचीच वाट बघत काहीच अंतरावर सुख बसलेलं आहे. त्यामुळे तुम्ही डगमगू नका, हार मानू नका. तुमचे सुद्धा चांगले दिवस हे येणारच आहेत. जेव्हा आपल्या आयुष्यात एखादी वाईट गोष्ट घडते तेव्हा आपण असा विचार करतो की हे सगळं माझ्यासोबतच का झालं, असा आपण विचार कधीच करत नाही की काहीतरी चांगलं होणार असेल म्हणून हा वाईट दिवस माझ्या आयुष्यात आता आला आहे. वेळ कशी निघून जाते आपण विचार करतो की असं करू का, तसं करू का, हे झालं तर काय होईल, जर ते केलं तर काय होईल, आणि यामध्येच आपली अर्धी वेळ निघून जातं आणि ह्यातच आपलं आयुष्य पूर्णपणे निघून जात असतं. तुम्हाला वाटत असेल की तुमच्याकडे खूप वेळ आहे, पण खरं तर ती एक संधी आहे जी फक्त तुम्हाला मिळालेली आहे वेळेचं सोनं करण्यासाठी. आता निर्णय फक्त आणि फक्त तुमचा आहे. आलेल्या वेळेला तुम्हाला दुःखात घालवायचं आहे की त्याचं परिवर्तन तुम्हाला आनंदात करायचं आहे.
कोणतीही गोष्ट मला जमेल का, कोणाच्याही ऐकू नका, कारण त्यामुळे तुमच्यामध्ये निगेटिव्हिटी वाढत जाते आणि जे कुठे सुरू करणार असता ते पण तुम्ही करत नाही. मला माहीत आहे तुम्ही जे काही करत असाल किंवा करणार असाल त्यामध्ये नक्कीच तुम्ही यशस्वी होणार आहात, कारण तुमचे कर्म चांगले आहेत. आपल्या आरोग्य संपत्तीपेक्षा कोणतीही संपत्ती मोठी नाही. तुमच्या वाईट परिस्थितीमध्ये तुम्ही काय शिकाल, अशा वाईट परिस्थिती येण्याचं कारण काय, तुमच्या वाईट परिस्थितीमध्ये लोकांचा तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन, तुमच्या वाईट परिस्थितीमध्ये तुमची साथ देणारे मित्र. या जगात दोन गोष्टी कधीच कोणासाठी थांबत नाही, एक तर वेळ आणि दुसरं म्हणजे तुमचं वय. त्यामुळे तुम्ही लोकांचा विचार कधीच करत बसू नका. आपलं आयुष्य आहे ते आपल्या पद्धतीने जगण्याचा तुम्ही प्रयत्न करा. पूर्णविराम म्हणजे शेवट नसतो, कारण आपण त्यानंतर नवीन वाक्य नक्कीच सुरू करू शकतो, लिहितो. त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यात अपयश आले तर तो खरा शेवट नसून ती नव्याने सुरुवात, यशाची सुरुवात करण्यासाठी असते. त्यामुळे आता माझ्या आयुष्यात सर्व काही संपलं आहे, आता मला आयुष्यात जगण्याचा एकही आता रस नाही किंवा मला जगण्याचा काही आता आनंद उरलेला नाही असं तुम्ही म्हणू नका. आयुष्यात संकटे आली तर त्यानंतर ते संकटे निघून सुद्धा जात असतात, कारण तुमच्या आयुष्यात स्वामी महाराज असतात. जरी संकटे आली तरी फक्त तुम्ही स्वामी महाराजांचे नामस्मरण करा, चिंतन करा आणि सर्व निशंक तुम्ही स्वामी माऊलींवरती सोपवून द्या. स्वामी माऊली आपल्या प्रिय भक्तांना नेहमीच म्हणतात की बाळा हम गया नहीं जिंदा है, उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर का तुमच्या स्वामींवरती, तुमच्या देवावरती, तुमच्या परमेश्वरावरती जर एवढा विश्वास असेल, श्रद्धा असेल, भक्ती, तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील तुम्ही दाबायला विसरू नका. हा व्हिडिओ आपल्या आप्तजनांना, मित्रपरिवाराला किंवा ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करायला विसरू नका. Swami Sewa Ani Mi असे तुम्ही टाईप देखील करा. मला माहीत आहे तुम्ही स्वामींचे सच्चे भक्त आहात, त्यामुळे तुमच्या आयुष्यात जरी आता वादळ उठलेलं असेल तरी ते नक्कीच एकदा शांत होणार आहे आणि तुमच्या आयुष्यात आनंदाची बहार येणार आहे. फक्त स्वामी माऊलींवरती विश्वास ठेवा आणि स्वामी महाराजांचे नामस्मरण तुम्ही करत राहा. स्वामी माऊली आपली साथ कधीच सोडणार नाहीत, ना काल ना आज ना उद्या. फक्त तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवून स्वामींचे नामस्मरण करत राहा. Shree Swami samarth, Shree Swami samarth, Shree Swami samarth, जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ.